पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीत मुख्य सचिवांच्या चौथ्या राष्ट्रीय परिषदेचं भूषवणार अध्यक्षपद. केंद्र आणि राज्य सरकारांमधली भागीदारी वृद्धिंगत करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संसदेत होत असलेल्या 2 दिवसीय चर्चेत आज दुसऱ्या दिवशी लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. महाकुंभ भारताच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचं जिवंत प्रतीक. देशाच्या एकतेच्या या संगमात स्वच्छतेचंही भान ठेवण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. हैदराबादमध्ये चित्रपट प्रदर्शनादरम्यान चेंगराचेंगरी प्रकरणी अल्लू अर्जुन याच्या अटकेवरून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची काँग्रेस सरकारवर जोरदार टीका. राज्यात आज दत्त जयंतीनिमित्त औदुंबर, गाणगापूर, नृसिंहवाडी यासह विविध दत्त मंदिरांमध्ये पहाटेपासूनच भक्तांची रीघ. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. ऑस्ट्रेलियात ब्रिस्बन इथं सुरू झालेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. सामन्यात पावसाचा व्यत्यय. आणि उत्तरेतल्या राज्यांमध्ये बहुतांश ठिकाणी थंडीचा कडाका तर दक्षिणेत मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा.